चला तर मंडळी, आज आपण बघणार आहोत कुठलंही पातेलं कुठलंही कुकर न वापरता अगदी जाळीदार मऊ लुसलुशीत असा ढोकळा कसा बनवायचा तेच या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर ढोकळा बनवण्यासाठी दीड वाटी कप बे दीड वाटी इतकं बेसन मी घेतले. त्यानंतर त्यामध्ये साखर, चिमूटभर हळद, च चवीनुसार मीठ टाकून ते पाणी टाकून मस्त असं मिश्रण बनवून घ्यायचं. त्यानंतर मिश्रण जे आहे जास्त पाणी एकटी टाकायचं नाही किंवा जास्त घट्टही नाही पाहिजे किंवा जास्त पातळही नाही पाहि पातळही नाही पाहिजे. तर या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही असं मिश्रण बनवून घ्या. त्यानंतर दोन लिंबू जे आहेत ते मी यामध्ये टाकले आंबटपणा येण्यासाठी आणि त्यानंतर एक सवती इनोची पुडी जी आहे ती सुद्धा मी यामध्ये टाकले. त्याने मिश्रण अगदी हलकं फुलकं होतं आणि ढोकळा जो आहे तो फुगायला मदतही होते. त्यानंतर इडलीच्या भांड्यामध्ये ढोकळा बनवायला ठेवला आणि आपल्याला सारखं सारखं इडलीचं भांडं जे आहे ते उघडून नाही बघायचं. त्यानंतर इकडे मी ढोकळ्याची फोडणी जी आहे ती बनवून घेतली आहे. तुम्ही बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत असा जाळीदार आपला ढोकळा तयार झालेला आहे, तोही इतक्या सोप्या पद्धतीने. तुम्हाला जर पूर्ण डिटेल रेसिपी बघायची असेल तर खाली दिलेल्या त्रिकोण बटनावरती टॅप करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटला ढोकळा.